नमस्कार, कशा आहात सगळे? आलोय बघा संक्रांतीची खरेदी करायला. बघू शकताय आताशी गर्दी झाली, संक्रांत आहेत. ह्या कितीला?
चाळीस ला पन्नास आहे चाळीस.
ह्या चाळीसला आहेत आणि हे तीस रुपये. आणि मोठ्या घ्यायच्या तर मोठ्या पण आहेत. मोठ्या कशा?
चाळीस रुपयाला एक आहे.
एक चाळीसला. ह्याच्यावर एक घेतलं तर चालतंय. आणि मोठ्या एक चाळीसला आहे. असं आहे. म्हणजे इथं सगळीकडे तेच विकाय बसले काय हो. आणि जसं आपल्याला वंशाचं साहित्य लागतं ते पण आहे. ज्यांचे विडे असतात ना ते विडेवाले घेतात असं सगळं. मंडई एकीकडे भरलेली आहे, पण इथं हे असं चाललेलं आहे. हे ऊस म्हणा, हे म्हणा, हे म्हणा, असं चाललंय सगळं. आता एक संक्रांतीसाठी दाखवते. इथं पण आहे जरा, आम्ही घेणार आहे दुकानातूनच, पण हे हे एकशे वीस ला डझन आहे. हे बघू शकता, एकशे वीस ला डझन. हे म्हटले तर हे पण तसेच आहेत, एकशे वीस ला डझन. असे सगळ्या अशा भरण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि इकडे मग हे असं स्टीलचं आहे. एक प्लेट तुम्ही घ्यायची म्हटलं तर किती वीसला आहे. ही वाटी पण वीसला आहे. तसं डझनना म्हणा ते असं मग डझनना पण मिळतात असं आपलं घ्यायचं झालं तर भेटवस्तू देण्यासाठी. हे आहे डझन, हे पण आहे डझन. किंवा हे मला हे आवडले, हे तीनशे रुपयाला डझन आहे. बारा भेटणार तीनशे रुपयाला. हे घेणार आहे मी. छान आहे ना? अजून बघणारच आहे. <laughs> इथं चला आवडलं ते. ह्या डिश आहेत, छान आहेत, बघू शकताय. असं आहे ते बसलेले. आणि इकडे आपले हे संक्रांती बसलेले आहेत. संक्रांती. आणि महत्वाचं हलव्याचे दागिने पण लागतात ना, हलव्याचे दागिने इथं आहेत. हे त्यांचं पण संक्रांती आहे. अजून मांडायला लागले तर आम्ही लवकरच आलो.
वा.
झालं तर काय नाही, सामान माझं घ्यायचं. देशाला एवढं दागिने घ्यायचं आहे ते जायचं.
हे बघ हलव्याचे दागिने आहेत, बघू शकता सगळे.
हा होय, आम्हाला पण झालं की आले नाही. नाही नाही आले.
हे सगळे बघू शकता दागिने. हे लहान मुलांसाठी.
हं, कसं आहेत म्हणा. होय.
हम्म?
हे कसं?
हे हलव्याचे दागिने आहेत. संक्रांतीला महत्व असतं ना लहान मुलांसाठी किंवा नवीन लग्न झालेल्या ह्यांच्यासाठी ते. हे बघा एकंदरीत, हे बघा, हे बघा भारतीय आहोत परंपरा आपली. पोतराज पोतराज. चला जाऊया. हा, चला पुढे जाऊया. चालली म्हणजे शॉपिंगच चालली. काढायला लागले ते गजरे, मस्त गजरे जाता काय नाही, परवा लागणार आहे. हे सगळीकडे तेच. इथं म्हणजे फुलांचंच बसतं, त्या बाजूला फुलं सगळे. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हे बघू शकता तिळगुळ, तिळगुळ. आणि इकडं आपली संक्रांत घेण्यासाठी फुलं. चला बडे जा बघू. बघू ना. हे इथं हे हे संक्रांत आहेत मस्त. कितीला आहेत ह्या?
पन्नास आहे, चाळीस आहे.
आणि ते तुमच्या नाही का काळ्या? पन्नासला आहे. इकडं पण आहे. चला आता करतो आम्ही पण शॉपिंग. खूप आहे, खूप म्हणजे गर्दी आता होईलच, जेवायला लागलेली आहे मंडईत. भाज्या आहेत, शॉपिंग ती करायची आहे. चला धन्यवाद.